जोहार वकील टीमच्या प्रयत्नातून अटक आदिवासी बांधवांना सशर्त जामीन मंजूर. सामाजिक भावना जोपासल्यानं जोहार वकील टीमचं सर्वत्र कौतुक. दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार इथं आदिवासी समाजाचा मूक मोर्चा निघालेला होता. त्या मोर्चाला काही कारणास्तव हिंसक वळण लागलं असता त्यात काही आदिवासी बांधवांना अटक झाली होती. अटक आदिवासी बांधवांच्या वतीनं जोहार वकील टीम अतिशय प्रयत्न व युक्तिवादानं सुमारे साठ ते सत्तर लोकांच्या जामिनासाठी अर्ज दाखल केले होते व मेहरबान सत्र व जिल्हा न्यायालय नंदुरबार यांनी सरकार व दोन्ही पक्षांची बाजू ऐकून घेऊन अटक आदिवासी बांधवांचे जामीन अर्ज दाखल झाले होते. अटक आदिवासी बांधवांना सशर्त अटींवर जामीन मंजूर केला असून आज जवळजवळ त्यांचे जामीन मंजूर झाले. त्या सर्वच लोकांना सोडण्यात आलं असून कायदेशीर बाबींवर ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली त्या सर्व टीमचे समाजाच्या वतीनं अभिनंदन केलं जाते. ज्यांनी ज्यांनी मार्गदर्शन केलं त्या सर्वांचे जोहार वकील टीम ग्रुपच्या वतीनं आभार व्यक्त करण्यात आले. माननीय न्यायालयावर सर्वांनी विश्वास ठेवावा व सर्वांना नक्कीच न्याय मिळेल, तसेच मेहरबान कोर्ट नक्कीच न्याय करेल असं आवाहन जोहार ग्रुपकडून करण्यात आलंय. या कामी advocate David Valvi, advocate Archana Gavit, advocate Vicky Kokani, advocate Sanjeev Vasave, advocate Pratik Gavit यांनी युक्तिवाद करून बचाव पक्षातर्फे बाजू मांडली. Advocate Yogesh Vasave, advocate Sanjay Vasave, advocate Manda Kokani, advocate Suraj Vasave, advocate Vijay Naik, advocate Shalini Valvi, advocate Sanjeev Vasave, advocate Nandini Valvi, advocate Vicky Kokani, advocate Ashwin सा Valvi, advocate Jaywant Vasave, advocate Magan Gavit, advocate सुरो Surya Gavit, advocate Deepika Vasave, advocate Bharti Kokani, advocate Ganesh Sonawane, advocate Sumit Padvi, advocate Gaurav Valvi, advocate Mamata Padvi आदींनी काम पाहिलं.
ॲडव्होकेट जोहार ग्रुप यांनी जे न्यायालय क्षेत्रामध्ये जे काम केलेलं आहे ते निःशुल्कपणे काम केलेलं आहे आणि आदिवासी बांधवांसाठी हे प्रेरणास्थान आहे असं आम्हाला वाटतं. आणि असे निःशुल्कपणे काम केल्याबद्दल आमच्या सर्व आदिवासी बांधवांमार्फत अभिनंदन पण आहे आणि आभार पण आहे. आणि असं निःशुल्कपणे काम करणारे जे ॲडव्होकेट आहे त्यांना आमचं अभिनंदन आणि आशीर्वाद पण आहे असं मी म्हणू इच्छितो. धन्यवाद. आपकी जय. जय आदिवासी.
आखान आपके जय. जो जोहार ग्रुप जो एडवोकेट जो है यहाँ निःशुल्कपणे जो आदिवासी बांधव गोरगरीब जो है यह ने निःशुल्कपणे जो काम केणार वेरी तो जय ग्रुप जो जोहार ग्रुप जो है यहाँ जो महत्व भूमिका जो यहाँ मांडी आणि जे काही ती यहाँ कष्ट उठवी हो तियाले आमा शब्द में आखुला अभिनंदन आखुला शब्द है ना एक मा मत व्यक्त केली हो. तर वो जो है आमा नंदुरबार जिल्हा में देख जे भी ई जे भी या कार्यक्रम आला था तिया जो न्याय मिळवी देतो आणि तियाने निःशुल्कपणे तियाने काम तीन हाती जो त्या अन्याय आणि अत्याचार वेयो त्या विरुद्ध में सतर्क जो है ते आम्ही जो तरुण पिढी जे आहे એ પેલા या से भी आजी आगाडी हारो काम के कि यहाँ भगवान चरणी आपकी जय. और तो आखी नाती आय बेन शब्द समाप्त की हूँ. आपकी जय. जोहार गुरुकुल, खूब खूब धन्यवाद.
ॲडव्होकेट अर्चना अजित गावित. दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आपल्या आदिवासी बांधवांनी मूक मोर्चा आयोजित केला होता. त्याप्रमाणे मूक मोर्चा हा जिल्हाधिकारी कार्यालय इथं निघालेला होता. त्या मूक मोर्चाला काही हिंसक वळण आल्यामुळे काही आपल्या आदिवासी बांधवांना अटक करण्यात आलेली होती. त्या आदिवासी बांधवांसाठी आपल्या जोहार ग्रुपने साठ ते सत्तर जामिनाचं दाखल केलेले होते. त्यापैकी पन्नास लोकांना हे जामीन मंजूर झालेले आहे काही अटी शर्तीवरती. यामध्ये आपल्या सर्व टीमने त्यांचा युक्तिवाद केला आणि सरकार पक्षाने त्याचा युक्तिवाद केला. मेहरबान कोर्टाला त्यांनी पटवून दिलेला आहे. त्याच्यावर आपल्या काही अटी शर्तीवरती जामीन मुक्तता केलेली आहे. तसेच उर्वरित जे काही आपले बांधव आहेत त्यांनाही लवकरच जामीन मिळेल. त्यामुळे तुम्ही कुठल्या प्रकारचा चिंता व काळजी करू नका. तसेच न्यायव्यवस्थेवरती विश्वास ठेवा आणि तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवला यासाठी आपले खूप खूप आभार.
जोहार, जय आदिवासी. आपू लोकोने बाठा नाखता शांतता राखजा आणि सुव्यवस्था जाणवी राखजा. बाठानोतेच विनंती है, आमा तुम विश्वास ठेव्यो, आमु जे की आख्यो त्या पद्धती की तुम वाग्या तर तुमा बी बाठा आभार मानता हा. आना आपू जे पोरे सुटणार है आम्ही किंवा सुटी की है तियान बी बाठाने की आखा पोरे है का हारखी रेजा व्यवस्था कायदो जाणी रेजा काय तुम बारे निंगिन काय यू व्यवस्था भंग नाही वे एकी रेजा बाठान आपकी जय जोहार.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.